किणीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातला चौथा सेमी सुटला आणि ज्या चौथ्या सेमीमुळे सुद्धा नऊ गाड्यात लढत चालू. मधल्या चार गाड्यांच्या मध्ये कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणी तोंड काढल्यागत वाटतंय. कोरेगाव तालुक्याची मुलूक मैदानी तूप, जो शांत आणि संयमी जॉकी म्हणून ज्या जॉकीची ओळख, असा हा सरांच्या नावाचा विकास, परंतु निकाल गेलाय कॅमेरामॅनकडं. पडलेल्या तीन गाड्या एकदम चिटाकल्यात, म्हणून कॅमेऱ्याचा आधार घेऊन सेमी चारचा निकाल घोषित होईल.
घ्या बापू, सेमी फायनल पाच लावून घ्या. एक होती आई एकविरा राजेंद्र गाडे बोपर्डी भरत चव्हाण कुमठे. दोन वती खंडवसना देवांश राहुल जगताप कोडोली सातारा. तीन वती साखरकर निवासी प्रसन्न क्लब इलेव्हन सातारा अविरा संजय कदम किनी यांचा रायबा आणि बाजी. चार वती मोर्या श्रेयांश अनिकेत कांचन ओवी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळकरांची नवीन खरेदी भारत आणि त्याच्याबरोबर सप्तहिंद केसरी सुंदर. पाच वती सभासद संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा वासुदेव आणि भुईचक्र. सहावती सभापती अश्विनी अंकुश खाडे राणा फॅन्स क्लब पळशी. सातवती पीर पहलवान महेश जाधव शिरंबे यांचा सुंदर. आठवती बिरोबा प्रसन्न त्रिकुट ग्रुप मोरगाव यांचा कृष्णा आणि नववती अंबाबाई कुमारी साक्षी स्वप्नील देशमुख मधवापूर यांचा पैलवान आणि सर्किट.
घ्या सेमी फायनल पाच लावून घ्यायचं. पाच मध्ये एकदा भोपडीकरांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह लाडू आणि लक्ष.